Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नगरपालिकेचे कर्मचारी तीस चाळीस लोक तिथे आलते आपल्या दुकानापाशी. पहिल्यांदा त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं जो स्टोरेज आहे ते फोडण्यात आला. त्यानंतर सगळे कॅमेरे काढण्यात आले. तेथील सामान वगैरे सगळं नासधूस करण्यात आली और दोन दोन्ही त्यांनी ट्रॅक्टर भरलेत सामान सामानाचे.
तर आम्ही साधा शिवसाहेबांनी विचारून चालू केलेलं. त्यावेळेस बघायला सुद्धा आलते तिथले साहेब, शेड बरोबर आहे का? त्यांनी म्हणले फक्त उघडं ठेवा आणि चालू ठेवा, फक्त शटर नाही पाहिजे. तर आम्ही शेडनेच पुढं लावून सध्या. हा, माझं नाव अरुण भाची भाकरे. मी इथं विट्यात खाद्यपदार्थाचा पस्तीस वर्ष धंदा करतो. तर आता मी नवीन जागेत माझ्या मुलाला जागा घेऊन तिथं नवीन ह्या महिन्यात चालू केला होता धंदा. आणि त्यावेळेस आम्ही शिवसाहेबांनी विचारून केला होता. ते म्हणले बरोबर आहे, शेड फक्त उघड ठेवून चालू कर. त्यांच्या म्हणण्यानं आम्ही चालू केला होता. आणि सुरू झाल्यानंतर परत त्याच्यावर लय राजकीय काय काय येऊन आमच्या धंद्यावर सारखं बर्डन यायला लागलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सारखं वेळोवेळी साहेबांनी भेटलो तर ते हाय बरोबर चालू ठेव म्हणायचे. आणि चा चालू असताना सतत त्रास द्यायला लागले, परत असं राजकीय यायला लागला दबाव आमच्यावर, असं झालं. तर
नवीन व्यवसाय तिथं काय
घडलेलं सांगा.
हा
आज सकाळी काय झालं?
सुरू केलं तिथं काय केलं?
आज काय घडले?
हा हा आज सकाळी आम्हाला आमच्या कामगाराचा फोन आला.
आज काय नेमकं घडले?
तिथं कामगार म्हणले काही न्यायला लागलीत आपली, म्हणून आम्ही गेलो साडेसातला. तर तो ट्रॅक्टर भरून तयार होता. आम्ही तिथल्या साहेबांनी विचारलं, आमच्या आम्ही नेतो, आम्हाला नेऊ द्या. तर नाही, तुमच्याच घरी नेऊन ठेवतो असं म्हणायला लागले. ऐकून घेत नव्हते अजिबात होत. आणि त्यांनी तिकडे ट्रॅक्टर भरून नेलं सामान. अजिबात ऐका, लय लोक होती त्यांची, चाळीस पन्नास होती जण होती, अजिबात ऐकत नव्हती.
नुकसान किती झालं?
नुकसान आमचं तीन चार लाख रुपयाचं झालंय.
तोडफोड केली का?
होय, तोडफोड झाली. ते पत्र्यासनी सगळं पारानच काढलंय ना बऱ्यापैकी पत्र्यानेच. त्या आणि त्यानंतर आम्ही पंकज भाईंनी फोन केल्यामुळे आमचं ते दुकान वाचलं, नाही तर वाचू शकलं नसतं. त्यांनी पाक आमचा खेळा सुद्धा ठेवला नसता. इतकी सगळ्या तयारीनं आली होती ती काढायला. आणि तसं आमचं अतिक्रमण लय नाही, दुसऱ्याच्या पेक्षा आमचा आत आहे. आता अख्ख्या लाईन मध्ये बघितलं तर आमचं आत आहे सगळ्यापेक्षा. म्हणजे आमच्या अन्याय होतोय, राजकीय पोटी अन्याय झाला आमच्या, असं झालं.
अन्याय होतोय तुमचा.
खानापूर तालुक्यामध्ये राजकारणात जिरवाजिरवीचा जे प्रकार चालू आहे त्या प्रकाराचा कळस आज विटा नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे. याचं उदाहरण आजचं उदाहरण आहे. सकाळी आठ वाजता मला गणेश भाजीभाकरेचा मला फोन आला की आमच्या माझे शेड आहे, त्या शेडचं नगरपालिकेचे तीस चाळीस कर्मचारी येऊन पडायला लागले, तुम्ही या.
मग मी दहा मिनिटात मी तिथे पोहोचलो, तर मी यायच्या अगोदर ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर भरून नगर गेलेले होते. एक ट्रॅक्टर मी थांबवला, सगळं सामान उतरून माघारी घेतलं. मी त्यांना विचारलं कसं का तुम्ही पाडायला, तर ते मला गणेश भाजीभाकरेंनी सांगितलं की काल रात्री सातला मला नगरपालिकेच्या लोकांचं हे आलं, व्हॉट्सअपला नोटीस आलं की तुमचं निकाल अर्ज काढलाय, निकाल काढलाय, आम्ही शेड पाडणार आहे. कारण आम्ही मागच्या सोमवारी मी तात्या आणि गणेश शिवसाहेबांना भेटलेलो, साहेब तुम्ही ह्या एखादा मार्क काढा बाबा, किती ठेवायचं काय करा तुम्ही सांगा, किंवा तुम्ही सगळ्यांचे विट्यात बऱ्यापैकी त्या रोडला सगळी अतिक्रमण आहेत, तर तुम्ही सगळ्यांचं काढा, एका तुम्ही अन्याय करू नका. आता आम्हाला यातनं असं दिसतंय की गणेश भाजी बाकरे अल्पसंख्याक समाजातला आहे, कुठल्या समाजातला आहे, ह्या समाज अन्याय करायचं काम चालू आहे. कारण मागच्या आठवड्यात चौथ्यांचं महात्मांजवळचं दोन डाम पाडले, ते पण त्या समाजाचे आहेत. विट्यात असं दहशतीचं राजकारण चालू आहे, ह्या समाजावर अन्याय करायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्हाला फोन स्वतः आम्ही आमची भाजप सर्व टीम तिथे जागा गेलो, आम्ही जी माहिती घेतली तिथली सर्व त्यांची कारवाई थांबवली. आम्ही शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबांचा फोन अजून बंद आहे. शिवसाहेब आज नगरपालिकेत आलेच नाहीत. पण सकाळी अकरा वाजता आमदारांच्या दारात शिवसाहेब, खामकर साहेब, वाघमारे साहेब आणि नारायण शितोळे हे चौघ त्यांच्या दारात उभा होते. तिथं काय ते बोलत बसले उभा. शिवसाहेब आज तिथे हजर नाहीत, त्यांनी तिथे जायचं का काय त्यांचं काम आहे? म्हणजे हे आमदाराच्या सांगण्यावरून झालंय शेवून दिसतंय आम्हाला, कारण ह्या ह्या जागेचा कोणाचा इंटरेस्ट असणार आहे, त्यामुळे ह्या गोरगरीबाव आणि समाज लोकांचे अन्याय करून ही जागा घ्यायची कोणाच्या डोक्यात आहे, त्यामुळे काम चालू आहे. सीओ हा शासकीय एजंट झालाय, ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. कारण मागच्या वेळी जे डाम पाडले त्यात सुद्धा असं झालं, ज्यावेळी डाम पाडले त्यावेळी आम्ही सीओ साहेब भेटलेलो की साहेब तुम्ही डाम पाडू नका, त्याचं वर मुजनबी त्याची ऑर्डर चालू आहे, तुम्ही काय गडबड करू नका. आता दिसते असं सुपारी घेऊनच शिवसाहेबांनी पैसे घेऊन यांचं भाजी भाकरींचा गाडा पाडायचं, शेड पाडायचं चालू आहे. मी नुसतं त्यांचं आज तिथं शेड राहिलं नसतं, कारण हे स्वतः हाताने कष्ट करून जगतेत, त्याबद्दल असं करणं बरोबर नाही ना. शिवसाहेबांना बाकी बरंच काम आहे ते,
नुकसान किती झालं सर?
त्यांच्या लाख नुकसान झालं या, कारण यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, यांचे खुर्चे मोडले आहेत, तिथून त्यांचं ते काउंटर आहे कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे. आईस्क्रीमचा तो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशात नाही कारवाई केली, काय संबंध कारवाईचं करायचा असा?
त्यांची भूमिका काय आहे?
कारण आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे, त्यांचं आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही शिवसाहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा, आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा, यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खी लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यांना तुम्ही पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, मायनर रोड बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे, पुन्हा तुम्ही काढताय, सगळ्यांना तुम्ही काढा, एका कसं काढणार तुम्ही, सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्या मी जिथे गेलो तिथून तो पळून गेला, ते सावंत साहेब लांब लांब थांबले, जी टीम आहे तिथे कोण पुढे ना परत, आमचं काय संबंध आहे, शिवसाहेबांनी आम्हाला सांगितलं. शिवसाहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे चालू, शिवसाहेब हजर नाहीत.
घडला तो प्रकार आम्ही आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब या दोघांच्या कानावर घातला. त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांना ह्याची कल्पना तक्रार दिलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यांना भाजपा घेऊन ते तक्रार करणार आहे. त्यांच्या नगरपालिकेवर करणार आहे, सीओ साहेबांच्यावर करणार आहे आणि प्रशासकीय तक्रार तुम्ही कसं काय कारवाई केली आणि ह्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी आम्ही ठामपणे उभा आहे, उभा राहणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.